नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. माजी आमदार प्रदीप नाईक यांचे खंदे समर्थक म्हणून परिचित असलेले सोहेल चव्हाण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सोशल मीडिया शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून दिनांक सव्वीस डिसेंबर बुधवार रोजी एन के गार्डन येथे आयोजित पक्षाच्या मेळाव्यात त्यांना माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. या नियुक्तीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, बाजार समितीचे संचालक व कार्यकर्त्याकडून सोहेल चव्हाण यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.